साखळ्या आणायच्या.
संध्याकाळचं छान असं गावाकडचं वातावरण. पाच वाजलेत. आम्ही लावत होतो भेंडी. कसा तरी श्री गणेशा केला आज ह्या रानाचा. बरेच दिवस झालं थंडीमुळं काय लावणंच झालं नाही. मग भेंडीचं बी होतं, भेंडीचं बी तिकडे लावलेलं आहे. हा ह्या वालापर्यंत लावले. हे वॉल दिसतात का, ह्याच्या पलीकडे पूर्ण भेंडी लावली, तरी पाच दोरे लावायचे राहिले आहेत. ही टॅमॅटोची रोपं काय केली ती तिकडं आधीचे जे टॅमॅटोचं रान आहे तिथं भरपूर अशी रोपं उगवली आहेत. मग ती काढून आणलीत आम्ही. त्याला चिखल दुपारी, कारण दुपारी काढली ती, चिखल लावून ठेवलाय कारण सुकू नये म्हणून, कारण छोटी रोपं आहेत. आणि हे बघा बाजूनी मी हे करते खुरप्यानी, आत्याला गोल करून देते आणि हे करते, आत्या लावतायत. तो आता एकटाच बाहेर राहिला का नाही. त्या कोंबड्या बघा, त्यांना पूर्ण आम्ही पॅक केलं, नेट लावले आणि बाहेर आले तर कशा बाहेर आले ते काय माहिती. ती दोघं कुत्र्याची पिल्लं त्यांच्या मागं लागली, सगळ्या कोंबड्यांना पळवायला लागली. हे बघा आलं बघा ते आगाव लाल्या. या या इकडे चला, ले दोघं जण आगाव आहेत. तर असं चालू आहे आमचं रानात काम. हे टॅमॅटोची रोपं लावून घ्यावं म्हणलं. मागे मला कमेंट आली होती की ताई तुम्ही आता टॅमॅटोला भाव आहे आणि तुम्ही हे करत नाही आहे का, तुमच्याकडे टॅमॅटो नाही आहेत का? तर नको म्हणलं, कारण टॅमॅटोला बांधायला खूप खर्च आहे. तर ही एक दोरी लावी लावावी म्हणलं, म्हणून म्हणलं ही रोपं आणली ती तिकडची भरपूर. बघूया आता ह्यात केवढं लावून होतं आहे. लावायला तर चालू केलं आहे आम्ही. आणि आंब्याच्या झाडाला जेव्हापासून पाणी चालू केले, रिटर्न आंब्याची जा झाडाच्या बाजूने खुरपायला आले. मागे आत्याने खुरपलं होतं आणि पाणी द्या द्यायला चालू केल्यापासून खूप छान अशी झाडं फुटलीत. ज्वारीला पण आता छान अशी कणसं बाहेर आली आहेत. तिकडचं काहीच दिसत नाही आहे ज्वारीमुळं, केवढी उंच ज्वारी गेली आहे बघा. तर आज कशी तरी भेंडी लावली आपली. आणि आता बघूया ह्याच्या पलीकडे काय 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 लावायचं आहे. भरपूर अजून इकडं शिल्लक रान आहे आणि तिकडे भुईमुगाचं रान हे करतायत रोटर, तर भुईमुग पण पेरायचा, कारण आता आबाळ यायला लागले. अशा वातावरणात ज्या काही गोष्टी बिया असतात त्या छान अशा उगवल्या जातात. म्हणून म्हटलं पटकन तिकडचं हे करून भुईमुग पेरून ह्या पण रानामध्ये आम्हाला बरंच काय काय लावायचं आहे. तर भेंडी तर आता लावली आहे आणि आता बघूया पुढं कारलं, दोडका, मिरची असे तीन आयटम अजून लावायचे आहेत. लावल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवेल. आणि तिकडची मका पण एवढी सुंदर उंच झाली आहे, पलीकडं खूप छान झाली आहे. आणि आज तिकडच्या मकावर तणनाशक फवारलेलं आहे. तिकडचं त्यांचा गहू, असं छान गावाकडचं सुंदर वातावरण कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता चला, आता खूप अशा पुढं पुढं आल्यात, त्यांना ला हे करते, कारण मला हे गवत काढायचं आहे आणि त्यांना असे ख हे करून द्यायचे, गोल करून द्यायचे. म्हणजे तेवढीच होती तिथं बांधायला जागा आहे, एक दोरी काय आपण बांधू शकतोय. तर मग कसं वाटलं आमच्या इकडचं सगळं छान ज्वारी, गहू, मका, आंब्याची झाडं सगळं तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या एका छान नवीन व्हिडिओमध्ये.